नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, इथे आपल्याला सध्या फॅशनमध्ये असलेली बाहीची डिझाईन कशी शिवायची हे पाहायचं आहे. तर ते शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला बाही कशी शिवली आहे ते व्यवस्थित समजेल आणि तुम्हाला पण शिवता येईल. तर इथे बघू शकता, हा कपडा मी डबल फोल्ड घेतलेला आहे आणि याची आपल्याला एकच स्लीव्ह तयार करायची. तर हा कपडा कसा सुळसुळीत असतो, त्याच्यामुळे माप घेत असताना हा कपडा हलवू नये म्हणून आपल्याला अशा पिना लावून घ्यायच्यात. तर आपल्याला ह्या कापडाची रुंदी घ्यायची आहे 15 इंच आणि जास्तीचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला उंची घ्यायची आहे 8 इंच. तर बघू शकता, मी 8 इंचवर अशी खूण केलेली आहे आणि रुंदी 15 इंच घेतलेली, परत एकदा सांगते. तर आणि खालच्या बाजूने आपल्याला वरती घ्यायचा आहे 3.5 इंच. तर बघू शकता, मी 3.5 इंचवर मार्किंग केलेली आहे आणि ती आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आणि जास्तीचा जो कपडा आहे तो मी कट करून घेतलाय आणि खालच्या बाजूने वरती अजून 3.5 इंच घेतलंय आणि ह्या बाजूने बघा 8 इंच आहे. तर आपल्याला कपडा व्यवस्थित ठेवायचा आहे. तर परत एकदा सांगते, आपले 8 इंच उंची आहे आणि आपल्याला या पद्धतीने खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. थोडंसं असं तिरकं करायचं आहे आणि अशी मार्किंग करून घ्यायची आणि उरलेला तो वरचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. खालच्या बाजूने अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला लेस लावायची आहे. तर बघा, अशी लटकनची मी लेस आणलेली आहे. साडीमध्ये सिल्वर लेस आहे म्हणून मी इथे पण सिल्वर लेसच वापरली. आणि बघा, आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे. डायरेक्ट जर आपण ही लेस लावली तर तिथले मणी निष्ठच जातात, त्याच्यामुळे आपल्याला 2-3 मणी काढून त्याचा दोरा गुंडाळून तो पॅक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पॅक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे तिथले सुरुवातीचे मणी निघत नाही. तसं जर केलं तर मणी निघत नाहीत आणि नाही जर केलं तर इथले मणी असे वरवर एक एक निघून जातात, म्हणून आपल्याला या पद्धतीने लेस लावताना काळजी घ्यायची. तर इथे लेस लावून झाली आहे. तर बघा, आता आपल्याला असं ह्या बाजूने अर्धा अर्धा इंचच्या अशा प्लेट्स करून घ्यायच्यात. इथे बघू शकता, या पद्धतीने आपल्याला प्लेट्स करायच्यात.
आता याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही बाजूला प्लेट्स करायच्या आहेत. सुरुवातीला आपण ज्या दिशेला प्लेट्स करून घेतल्या त्याच दिशेला आपल्याला दुसऱ्याही बाजूच्या प्लेट्स करायच्यात. तर इथे बघू शकता आपल्याला याच पद्धतीने प्लेट्स करून घ्यायच्यात. आपल्या दोन्ही बाजूच्या प्लेट्स करून झाल्या आहेत आणि इथे मी स्लीव्ज घेतलेली आहे 4.5 इंच आणि दंडघेरची फिटिंग आहे 14, तर त्याच्या निम्म मी 7 इंच घेतलेला आहे. बाहीचा मध्य काढायचा आहे आणि दोन्ही बाजूला आपल्याला 2-2 इंचवर अशी मार्किंग करून घ्यायची आणि जे आपण प्लेट्स करून घेतलेले आहेत ते आपल्याला या पद्धतीने ठेवून शिलाई मारायची. तर बघा हा जो मधला कपडा उरलेला आहे त्याचा मध्य करायचा आहे आणि त्याच्या पण आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्यात. तर बघा मी इथे खडूने मार्किंग केलेली आहे. तर आता दुसऱ्याही बाजूला आपल्याला प्लेट्स करून शिलाई मारायची. आपली स्लीव्ह शिवून तयार झालेली आहे. तर बघू शकता खूप सुंदर दिसते आणि सध्या ह्या स्लीवची खूप फॅशन चाललेली आहे. तर तुम्ही नक्की शिवून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर नक्की कमेंट करून विचारा. मी ते दुसरीही स्लीव शिवून घेतलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या ब्लाऊजचा शेवटी फायनल लुक बघू शकता. तर बघा हा असा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे.